आपण पाहताय Ninad Maharashtra News.
सर्व पत्रकार बंधू आज आमच्या इथं स्वतःच्या ऑफिसमध्ये सर्वजण आला असून तुमचे प्रथम आभार मानतो आणि पुढील जिल्हा परिषद पंचायत समिती ही निवडणूक माहित माझ्या माहितीप्रमाणे पुढच्या महिन्यात साधारण बारा तेराला डिक्लेअर होईल, म्हणजे चालू प्रक्रिया होईल. तर या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद गणामध्ये भोंगवली आणि कामथडी या गणामधून माझा मुलगा महादेव किसनराव सोनवणे हा उमेदवार म्हणून उभा राहणार आहे, त्याला उभं करणार आहे. आणि हे होत असताना माननीय संग्रामदादा थो थोपटे माजी आमदार तसेच भाजपचे सर्व कार्यकर्ते जीवन कोंडे आणि बाळासाहेब गरुड धावले या सगळ्यांच्या कमिटीमुळं आम्ही या निवडणुकीमध्ये उभं राहणार आहे. आणि ही निवडणूक लढवीत असताना ही निवडणूक मनापासून लढवणार आहे, यात कुठेही मी माघार घेण्याची इच्छा नाही. म्हणजे कसं होतं की मला तिकीटही मिळणार आहे, म्हणजे भाजप आणि संग्रामदादा हे सर्व मिळून मला माझ्या पोराला तिकीट हे देणारच आहे. तरी पण मी फार गावोगाव कधी केला नाही आणि इथनं पुढं करणार नाही, परंतु निवडणूक लढवण्याची प्रखर इच्छा आहे, कारण की आम्हाला दोन तीन वेळा डावललं गेलं या. आणि ही निवडणूक लढवीत असताना आपल्या ह्या मतदारसंघात बरीचशी लोकं कामाधंद्याकरता गाव सोडून बाहेर नोकरीला वगैरे गेलेलं, आता तीसुद्धा लोकं आणायची न्यायची सगळ्यांची जबाबदारीसुद्धा मी घेतलीच आहे. आणि गेले एक महिना मी प्रत्येक गावोगावी जाऊन प्रत्येकाला भेटलो, या प्रत्येकाचं मन विचारून घेतले तुमचं मत काय, तर प्रत्येकाचं म्हणणं आहे की काही करून भाऊ तुमच्या पोराला उभं करा, आम्ही तुम्हाला सगळी पूर्ण अशी मदत करू. आणि असं काम करीत असताना आत्तापर्यंत अख्खा वार्ड, अख्ख्या वार्डामध्ये प्रत्येक गावात गेलो, प्रत्येक गावात आम्ही प्रत्येकाला विनंती केली की मी माझा पोरगा उभा करणार आहे, पोरगा बरोबर होता आम्ही. आणि कार्यकर्ते उत्साहाने बरोबर यायचे, बसायचे आमच्याजवळ, काही असलं तरी भाऊ तुमच्या मुलाला उभं करा, आम्ही तुम्हाला मदत करू, यात कसलंही दुमत नाही. आता हे सर्व होत असताना तिकीट तर काही असलं ना तरी संग्रामदादा किंवा ही भाजपची मंडळी स सर्व कार्यकर्ते हे आमच्या पोराला तिकीट देण्याची नक्की आशा आहे, एवढंच मी सांगतो. आणि जास्त बोलण्यामध्ये काही गरज नाही असं मला वाटतं.
मी महादेव किसनराव सोनवणे, जिल्हा परिषद गट भोंगवली कामथडी यातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून म्हणजे तालुक्याचे आमदार संग्राम थोपटे साहेब तसेच आमचे सर्व भाजपचे कार्यकारिणी यांच्या सर्वानुमते त्यांनी माझा विचार करावा व मला या पक्षातून भाजप पक्षातून उमेदवारी देऊन निवडणूक लढवण्यास मदत करावी व अशी माझी तीव्र इच्छा आहे. त्यावेळेस माझ्या वडिलांबरोबर आम्ही आमच्या पूर्ण मतदारसंघामध्ये प्रत्येक गावोगावी जाऊन प्रत्यक्ष कार्यकर्त्यांची, ग्रामस्थांची भेट घेऊन त्यांना विनंती केली असता त्यांनी सर्वांनी मला मदत करण्याचे आश्वासन दिलेले आहे. आणि इथून मागच्या काळात तुम्ही जे काही समाजाचे कार्य केलेलं आहे, माझ्या वडिलांनी केलेलं आहे, माझ्या कुटुंबाने केलेलं आहे, त्याच्यामुळे आज तुम्हाला संधी मिळालेली आहे, तर त्याचं तुम्ही सोनं करा असं आम्हाला सर्वांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं जिल्हा परिषद गटातून तुम्ही उमेदवारी घेऊन भाजपतर्फे आणि संग्रामनाथ थोपटे साहेब यांच्या आशीर्वादाने तुम्ही निवडणूक लढून तुम्ही नक्की विजयी व्हाल असं मला सर्वांनी आशा दिलेली आहे. माझे वडील श्री किसनराव सोनवणे यांनी या पक्षासाठी, या तालुक्यासाठी गेली चाळीस वर्ष काम केलेलं आहे. त्याचा काहीतरी मोबदला म्हणून मला यावेळेस पक्षांनी माझा विचार करावा आणि यावेळेस मला पक्षातून संधी द्यावी ही नम्र विनंती.